नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? बरे असायलाच पाहिजे. गिरोली घाट, गिरोली घाटात असणारा धबधबा, त्या घाटाचं असणारं वैभव, घाटाचे असणारी निसर्गबद्ध लाभलेली समृद्ध अशी निसर्ग सौ सौंदर्य या सगळे जर सगळे आपण बघणार आहोत. या मित्रांनो, या घाटातला एक धबधबा आहे, तुम्हाला दाखवतो. हा धबधबा तुम्ही बघू शकताय. तर ह्या प्रकारे पाणी मित्रांनो, असं धबधब्यातनं वाहत येणारं पाणी सरळ ह्या रस्त्यातनं पाईपनं काढून अशा पद्धतीने मी दाखवतो इकडून तुम्हाला. इथनं हे झाडी जास्त असल्यामुळे दिसत नाही.
समोर जो पाण्याचा तलाव दिसतोय तुम्हाला, त्या तलावात जातं हे पाणी. हा पाहू शकता तलाव तुम्ही मित्रांनो. हा तलाव तुम्ही झूम करून बघतो किती दिसतोय. हा त्या तलावात जाऊन मिसळतं. हाच तलाव खाली जाखले गावाच्या, हा पाझर तलाव आहे. खाली जाखले गावात ज्या विहिरी, बोर, शेती हे जे काही सगळं आहे त्याचा पाझर त्या तलावांना जातो आणि बारा महिने त्या तलावाचं पाणी पिण्यासाठी जाखले गावाला पुरवलं जातं. याचा पाझर या खालच्या विहिरीत येतो आणि विहिरीतून पाणी पूर संपूर्ण गावाला, जाखले गावाला सप्लाय केला जातो. हे आहे, हे बघू शकता तुम्ही, हे जंगली सागवान. थोडं क्लोज होते का बघूया. हे आहे हे जंगली सागवान. हा सागवानाची झाडं आहेत, भरपूर औषध वनस्पतीनं हा समृद्ध असा हा घाट आहे. बघू शकताय सगळं लोकांची ये जा नेहमीच चालू असते घाटातून. आज काल रविवार होता, त्यामुळे ज्योतिबाला जाणाऱ्या भाविकांची गर्दी खूप जास्त होती. आज थोडी कमी आहे. म्हटलं व्हिडिओ एक शूट करूया केलाय. ही झाडं आहेत अशी वन खात्यानं लावलेली झाडं आहेत, वन विभागानं लावलेली झाडं आहेत ती सगळी. मगाशी जो तुम्हाला धबधबा दाखवला ह्याच रस्त्यानं आपण वरती आलोत. हा बघा हा डोंगर सगळा अगदी हिरवाईनं नटलेला, हिरवाईची शाल पांघरलेला माझा गिरोलीचा घाट. खूप असं विहंगम असं दृश्य बघायला मिळेल तुम्हाला. हा आहे हे झाड आणि हा रोड. मगाशी जो तुम्हाला तलाव मी लांबून दाखवला होता झूम करून, तो ह्या रोडनं असा वरती आल्यानंतर चालत येतोय मी. असा दाखवल्यानंतर हा बघा, हा समोर दिसणारा हा प्रचंड असा जलाशय. थोडा झूम इन करूया याला. हा हा बघा हा जलाशय खूप मोठा, गावच्या पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा सगळ्याचा स्रोत असणारा हा जाखले तलाव खूप छान असा तलाव आहे. एक आयनाचं झाड आहे आणि हे समोर दिसणारं माझं गाव. खूप सुंदर असा नजारा आहे. इथं बघितलं खालून हा टर्न आलेला आहे.
इथं माझी गाडी मी लावलेली होती, अजूनही तिथंच आहे. मागल्या व्हिडिओमध्ये पण ही तुम्ही गाडी माझी बघितलेली आहे. आता ह्या तलावाचं दुसरं वैशिष्ट्य तुम्हाला जर सांगायचं म्हटलं तर हे जलयुक्त शिवार पद्धतीचा जलयुक्त शिवार पद्धत इथं अवलंबलेली आहे. त्यामुळं ह्या तलावाला दुसरा पोट तलाव इथं काढण्यात आलेला आहे. तो समोर दिसतोय बघा. हा जो समोर एक तो पुढे जो हा दिसतोय, हा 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 दिसतोय, हा हा एक दिसतोय, तो एक पोट तलाव आहे. त्याच्यानंतर ह्या तलावातून इकडे आलात की इकडे एक पोट तलाव आहे बारका. म्हणजे खालच्या जलाशयातलं जरी पाणी कमी होत आलं तर ह्या तलावातल्या पाझराचं पाणी तुम्हाला तिथं खेचलं जातं. आणि हा जो समोर डोंगर दिसतोय तिथं खाची मारलेल्या आहेत सगळ्या. झूम इन केल्यानंतर जरा कॅमेरा हलतोय जास्त. हा पूर्ण असा हिरवाईनं नटलेला डोंगर बघा. हे वन विभागानं लावलेले फ्लेक्स आहेत. शिकार करू नका, वृक्षतोड करू नका, झाडे लावा झाडे लावा अशा पद्धतीचं होतं, पण ते पावसानं आता त्याच्यावरती काय राहिलेलं नाही. हा टर्न बघा, आपण मगाशी इथनं व्हिडिओ शूट करत होतो, ही माझी लावलेली गाडी. त्यानंतर हा येतो. हा टर्न खूप म्हणजे खूप आवड अवघड आहे. जरी कोणी ज्योतिबाला बाहेरगावची येणार असाल, गिरोली मार्गे जर येणार असाल तर ह्या टर्नचं जरा लक्ष ठेवून या, कारण समोरून आलेली गाडी इथं दिसत नाही आणि एकदमच अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळं ह्या टर्नला थोडं जपून आणखीन थोडं पुढं जाऊन मी दाखवू शकतो तुम्हाला मित्रांनो. असा टर्न आहे, कडनं कटड्यावरनं चालत आहे आता. हा अशा पद्धतीचा टर्न आहे. हे बघा आता ही गाडी आली, कशी जाते बघा. असं एकदम slow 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 असं जावं लागतं. पुढे एकदमच टर्न आहे. तर बघा समोरून गाडी आली. अशा सिच्युएशनला मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, कारण हे घाट आहे, सिंगल रोड आहे, हा डबल नाही आहे. त्यामुळे डबल गाडी, मोठी गाडी आली तर पुढनं बसत नाही आहे. तर जपून या. हा डोंगर तुम्ही बघू शकताय. बघा मित्रांनो कसं आहे हे सगळं.
मित्रांनो, अनेक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. हे जे झाड जे तुम्हाला दिसतंय आता, हे हे पानं किंवा हे लांबून या दिसणाऱ्या त्याला शेंगा, हे झाड जे दिसतंय जरासं लांबून दाखवतो तुम्हाला. हां, हे झाड आहे बघा. हे हे झाड जे तुम्हाला दिसतंय हे झाड आहे मित्रांनो, हे खैराचं झाड आहे. या खैराच्या झाडाचा वापर काय केला जातो प्रामुख्यानं, असे कात जो असतो आपला पानात खाण्याचा, पानात खाण्याचा जो कात असतो तो कात तयार करण्यासाठी या झाडाचा उपयोग केला जातो. खरं आता वन विभाग हे वृक्षतोड करू देत नाही आणि वृक्ष हे जपले पाहिजेत आपण सगळ्यांनी, कारण वृक्ष किती महत्त्वाचे आहेत. ज्या भागात पाऊस पडला नाही, ज्या भागात झाडं नाहीत त्यांना तुम्ही विचारा वृक्षाचं महत्त्व, झाडाचं महत्त्व काय असतं ते तुम्हाला सांगतील. झाडं आहेत तर सगळं आहे, झाडं आहेत तर सौंदर्य आहे, ऑक्सिजन आहे, सगळं आहे. म्हणून झाडे लावली पाहिजेत. हे वन विभागानं प्रकल्प हाती घेऊन या झाडांची लागवड केलेली आहे. वन विभागाचा आभार मानायला पाहिजेत. तर चला मित्रांनो, हे निसर्ग सौंदर्य बघत आता आपण निघालो आहोत घाटाच्या पुढच्या दिशेनं. या समोरून अशा गाड्या येतात. मगाशीच मी म्हटलं टर्न खूप अवघड आहेत. या घाटात जरी तुम्ही ज्योतिबाला ह्याला ज्योतिबाच्या दर्शनाला जर येत असाल, परगावचे असाल व्हिडिओ बघणारे, तर तुम्ही प्लीज ह्या घाटात गाड्या जपून चालवा. हे बघा, हे असं गर्द हिरवी गार झाडी. हे मगाशी धबधब्याचं जे पाणी येत होतं ते हेच पाणी आहे बघा मित्रांनो, हे हे पाणी बघू शकता मित्रांनो, किती घनदाट जंगल आहे हे. या जंगलाला मित्रांनो गौरेडा, ससे, हरण अजून काय दिसले नाहीत. मध्यंतरी बिबटे होते, रानडुक्कर, मोरांची संख्या खूप जास्त आहे. पण ह्या वर्षी कुठे श्रावण महिन्यात आता मोर बघायला मिळालेले नाहीत. मोरांची संख्या कमी असल्यामुळे जरा थोडीशी आपल्या ह्याला हे कमी झालं, नाही तर मोर पण तुम्हाला दाखवले असते. हे बघा, हे हे असं आहे. आणि पुढचा नजारा आत्ता तुम्ही बघू शकता मित्रांनो, झाडांचा असा बोगदा तयार झाल्यागत झालेला आहे. झाडांचा असा बोगदा तयार झाल्यागत झालेला आहे. हे बघा, किती घनदाट झाडी आहे. हे बघा, बघू शकता मित्रांनो किती घनदाट वाटते हे. हे बघा, हे हे बघा किती घनदाट वाटते बघा हे. घाटातून येताना समोरून गाड्या येत्या, त्याचं लक्ष ठेवायचं आहे. मध्यंतरीच हे पावसामुळे झाडे इथली उन्मळून पडलीत. हे बघू शकता मित्रांनो, झाडे इथले उन्मळून उन्मळून पडलीत. त्यामुळं बघा बघा मित्रांनो, घाट खूपच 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 सुंदर आहे घाट आमचा. आमचं एक वेळ असं म्हणायला हरकत नाही की आमचं भाग्य आहे की मी इथे जन्माला आलो. खूप आमचं भाग्य आहे की इथं जन्माला आलो. आज पर्यटक ज्योतिबाच्या दर्शनाच्या निमित्तानं परगावची येणाऱ्या माणसांची भेट होती आमच्या गावाला. हा बघा झाडांचा बोगदा आता संपला आहे. कधी आलात ज्योतिबाला तर तुम्ही अनुभव घेऊ शकता मित्रांनो या घाटाचा. येतानाचा मार्ग तुम्हाला सांगतो, जर तुम्ही कराड सातारा इकडून जर येत असशीला तर वटारवरून वटारवरून आत यायचं वारणानगर, वारणानगरपासनं तुम्हाला भैरेवाडी गाव पहिलं लागेल. लेफ्टला आला की तात्यासाहेब कोरेंच्या पुतळ्यापासनं भैरेवाडी तुम्हाला गाव लागेल. भैरेवाडीनंतर तुम्हाला माझं गाव म्हणजे जाखले हे गाव लागेल. ह्या गावानंतर जो सुरुवात होतोय तो हा ज्योतिबाचा डोंगर. हा ॲक्च्युअलमध्ये गिरोली हे तर ज्योतिबाच्या खाली एक गाव आहे, त्या गावाचं नाव गिरोली आहे, म्हणून याला गिरोलीचा घाट म्हणतात. त्यामुळं समोरून गाड्या येतात मित्रांनो, जरा जास्त एकदम फास्ट बोलता येत नाही, त्यामुळे या गावा या घाटाला नाव आहे ते गिरोलीचं घाट आहे. त्यामुळं आला कधी तर या, भेट द्या एकदा, घाटाचं सौंदर्य बघा कसं आहे हे घाट. आणि हा घाट संपूर्ण वरती चढून गेल्यानंतर मी आता तुम्हाला दाखवेन ज्योतिबाला जाण्याचा वरती रोड आहे. तिथून समोर गेला की कोल्हापूरला तुम्ही छत्रपती शिवाजी पूल या ठिकाणी जाताय. जातानाची लागणारी गावं वाटतली पहिलं गाव तुम्हाला पोहाळे लागल, नंतर कुशिरे लागल, नंतर निगवे लागल, निगव्यानंतर वडणगे लागल, वडणग्यानंतर रत्नागिरी हायवेला तुम्ही डाव्या हाताला वळला की छत्रपती शिवाजी पूल आहे. छत्रपती शिवाजी पुलातनं तुम्ही पुढे गेला की कोल्हापुरात एंट्री करता शहरात. हा बघा घाट, गव्यांचं दर्शन काय आता नाही होत. बघू शकता खाली किती खतरनाक आहे, बघू शकता हे. चला मित्रांनो, आता आपल्याला ज्योतिबा रोड जवळ आलेला आहे. हे जंगली सरपण आहे मित्रांनो, हे मागून गाडी येते कोणती तरी, त्याला पुढे जाण्यासाठी साईड देऊ आपण, जाऊन दे पुढे. ही गाडी आहे, पास झाली. मला खूप जपून सिंगल रोड असल्यामुळे आता हा इथं हा मित्रांनो इथं ज्योतिबाला आला, राहण्याची व्यवस्था नसेल तर लॉजिंगची व्यवस्था आहे.
आमच्या सर्वांनी अनेक वेळेस लॉजिंग करण्याचा प्रयास केला, बारामध्ये ह्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा
हा इथं तुम्हाला चौक मिळेल. हा इथं चौक आहे. हा मागून आलेला, हा आपण आलेला रस्ता.
आणि सर्वांनी भरभरून प्रेम द्या.
ह्या रस्त्यानं जर आला तर अशी वरनं गाडी आली.
शक्य तितकी माहिती आणि नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यापर्यंत येईन.
हा ज्योतिबा रोड आहे. ज्योतिबा रोडवरनं इथं बस स्टॉप आहे.
सबस्क्राईब करा, लाईक करा, त्यामुळे मला पुन्हा तुम्हाला आणखीन व्हिडिओ बघायला मिळतील याची आशा करतो.
आणि ह्या रस्त्यानं जर इकडं खाली जर तुम्ही गेलात तर सरळ जो मगाशी सांगितल्याप्रमाणे तिकडे जाता, लेफ्टला जर वळला तर टोप पहिल्यांदा गाव मादळी लागते, मादळ्यानंतर सादळी लागते, सादळ्यानंतर कासरवाडी, कासरवाडीनंतर टोप.
तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि हा सरळ जाणारा जो रस्ता आहे तिकडे जाऊन मुंबईचा गिरी, ती गाडी जिथं वळली ते तुम्ही सरळ सादळी मादळी
टोपत गेला की तुम्हाला चार नंबर हायवे भेटेल. डाव्या हाताला गेला तर मुंबईला जाता, उजव्या हाताला गेला तर बेंगलोरला जाता.
तुम्ही चार नंबर हायवेला जाऊ जाऊ शकता. आणि तिथून तिथून परत डाव्या हाताला जर वळला तर मग मुंबईला, जर उजव्या हाताला वळला तर मग ह्याला बेंगलोरला जाऊ शकता.
ठीक आहे मित्रांनो, मगाशी जो तुम्हाला धबधबा दाखवला ह्याच रस्त्यानं आपण वरती आलोत. हा बघा हा डोंगर सगळा अगदी हिरवाईनं नटलेला, हिरवाईची शाल पांघरलेला माझा गिरोलीचा घाट. खूप असं विहंगम असं दृश्य बघायला मिळेल तुम्हाला. हा आहे हे झाड आणि हा रोड. हे ज्योतिबाला चाललेली मंडळी आहे, ज्योतिबा दर्शनासाठी चाललेली मंडळी आहे.